छोट्या पडद्यावर सध्या नवनवीन मालिकांची रेलचेल सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. महाराष्ट्र भूषण अशोक सराफ, निवेदिता सराफ, मुक्ता बर्वे, अक्षया देवधर, हर्षदा खानविलकर, 4 वर्षांनी भारतात परतलेल्या मृणाल दुसानिस असे सगळे कलाकार टेलिव्हिजनवर पुन्हा एकदा पुनरागमन करण्यासाठी सज्ज झाले आहेत. याच दमदार कलाकारांच्या विविध मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. अमेरिकेहून भारतात परतणारी अभिनेत्री मृणाल दुसानिस तब्बल 4 वर्षांनी मालिका विश्वात पुनरागमन करण्यासाठी सज्ज झाली आहे. पण त्याआधीच तिच्या चाहत्यांसाठी कलर्स मराठी वाहिनीने एक आनंदाची बातमी दिली आहे. मृणाल अमेरिकेत जाण्याआधी सुखांच्या सरींनी हे मन बावरे या लोकप्रिय मालिकेत मुख्य भूमिका साकारत होती. ही मालिका 9 ऑक्टोबर 2018 मध्ये प्रेक्षकांच्या भेटीला आली. यानंतर पुढचे 2 वर्ष या मालिकेने प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केलं. मृणालने या मालिकेत अनुश्री तर शशांक केतकरने यामध्ये सिद्धार्थची भूमिका साकारली होती. या मुख्य जोडीसह यामध्ये शर्मिष्ठा राऊत, विदिशा मस्कर, वंदना गुप्ते असे लोकप्रिय कलाकार होते. ही मालिका छोट्या पडद्यावर प्रचंड गाजली. तर आता ही मालिका पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. प्रेमांच्या सरींनी हे मन बावरे, सिद्धार्थ आणि अनुश्री परत तुमच्या भेटीला येणार असं कॅप्शन देत कलर्स मराठी वाहिनीने मालिकेच्या पुनर्प्रसारणाची घोषणा केली आहे. सुखांच्या सरींनी हे मन बावरे ही लोकप्रिय मालिका येत्या 18 नोव्हेंबरपासून दुपारी 1 वाजता कलर्स मराठी वाहिनीवर प्रसारित केली जाणार आहे. यामुळे मृणाल आणि शशांकचे चाहते प्रचंड आनंदी झाले आहेत. नेटकऱ्यांनी या मालिकेच्या नव्या प्रोमोवर कौतुकाचा वर्षाव केला आहे. या दरम्यान आता सुखांच्या सरींनी हे मन बावरे ही मालिका दुपारच्या सत्रात पुन्हा सुरू झाल्यावर वाहिनीच्या TRPवर याचा काय सकारात्मक परिणाम होणार का हे पाहणं सध्या महत्त्वाचं ठरणार आहे. तर सुखांच्या सरींनी हे मन बावरे ही मालिका पुन्हा एकदा पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.